नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील इतर मालिकांबरोबरच तू ही रे माझा मितवा ही मालिका देखील प्रेक्षकांच्या आवडती मालिका आहे. या मालिकेतील अर्णव आणि ईश्वरीची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. या दोघांचे भांडण प्रेक्षक खूप एन्जॉय करतात. दरम्यान ही मालिका स्टार प्लस या चॅनलवरील इस प्यार को क्या नाम दूं या हिंदी भाषेतील मालिकेचा ऑफिशियल मराठी रिमेक आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये तू ही रे माझा मितवा या मालिकेत पुढे काय घडणार हेच बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेत आपल्याला लवकरच अर्णव आणि ईश्वरीचं लग्न हो झालेलं बघायला मिळणार आहे. अर्थातच हे लग्न त्यांच्या मनाविरुद्ध झालेलं असतं. या दोघांचं लग्न सहा महिन्यांकरिता झालेलं असतं. या मालिकेमध्ये अर्णव हा ईश्वरीसोबत सहा महिन्यांचं कॉन्ट्रॅक्ट करताना दिसून येणार आहे. अर्णव हा ईश्वरीसोबत जबरदस्तीने लग्न करताना आपल्याला दिसून येईल. तरीसुद्धा नाईलाजाने ईश्वरी अर्णवसोबत लग्न करते. हे सगळं कसं घडतं हे आता आपण बघूयात. तर मालिकेमध्ये अर्णव हळूहळू ईश्वरीच्या प्रेमात पडलेला दिसून येणार आहे. तिलाच प्रपोज करण्यासाठी अर्णव चाललेला असतो. दरम्यान राकेशचं ईश्वरीवर प्रेम असतं आणि तो अर्णवची बहीण अंजलीला फसवत असतो. हे सत्य ईश्वरीला समजलेलं असतं. ईश्वरी ही राकेशवरती मोठमोठ्याने ओरडून म्हणत असते, जर तुमचं अंजलीवरती प्रेमच नाही तर मग तुम्ही ही नातं का निभावत आहात आणि त्यांना का फसवत आहात? तुम्ही त्यांना सोडून का देत नाहीत? आणि हेच बोलणं अर्णवच्या कानी पडतं आणि तो ईश्वरीवर खूप चिडतो. मग ईश्वरीसमोर राकेशचा खरा चेहरा खूप उशिराने आलेला असतो. तिला कळालेलं असतं की राकेशचं अगोदरच लग्न झालेलं आहे आणि अर्णवची बहीण म्हणजेच अंजलीच त्याची बायको आहे. राकेशसोबत साखरपुडा झाल्यानंतर हे सत्य समजलेलं असतं आणि त्यानंतर ईश्वरीने राकेशसोबत सगळे संबंध तोडलेले असते. राकेश मात्र ईश्वरीच्या पाठीमागेच लागलेला असतो. ईश्वरीचं अर्धवट बोलणं ऐकून खूप मोठा गैरसमज होतो. त्यांना असं वाटू लागतं की राकेश त्याच्या बहिणीला फसवेन आणि ईश्वरीसोबत लग्न करेन. त्यामुळेच अर्णव ईश्वरीला जबरदस्तीने मंदिरात घेऊन तिच्याशी लग्न करतो, जेणेकरून त्याच्या बहिणीचा संसार वाचेल. तुम्हालाही अर्णव आणि ईश्वरीचं लग्न पाहायला आवडेल का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.